अर्धा प्रमाणामध्ये मी इथे कोबी घेतलाय. तुम्हाला कोबीचे भजी जेवढ्या प्रमाणामध्ये बनवायचे तेवढ्या तुम्ही कोबी घेऊ शकता. कोबी मी इथे स्लायसरने किसून घेतलाय, त्याऐवजी तुम्ही सुरीने बारीक पातळ असा चिरून घेतला तरी चालेल. खोबरं किसायच्या किसणीवरती कोबी किसून घेऊ नका. खोबरं किसायच्या किसणीवरती कोबी किसलात तर कोबी एकदम पातळ बारीक असा किसला जाईल आणि भजी कुरकुरीत न होता मऊ असे होतील. कोबी दोन वेळा चांगला धुवून घेते. कोबी किसल्यावरती धुवून घ्यायचा आहे. कोबी धुवून झाल्यावरती एका चाळणीमध्ये काढून ठेवायचा. चाळणीमध्ये काढून ठेवला की त्यामध्ये सगळं पाणी येथे निघून गेलं पाहिजे. एक मोठा कच्चा बटाटा साल काढून किसून घ्यायचा आहे. मी खाली बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये किस ठेवला की तो काळा पडत नाही. किसून झाल्यावरती दोन ते तीन वेळा चांगला धुवून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये स्टार्च असतो तो निघून गेला पाहिजे. कोबीचा किस तुम्ही इथे बघू शकता, पातळ लांब असा किस आहे. हा बटाट्याचा किस आहे तो कोबीच्या भजीमध्ये घातला की कोबीचे भजी चांगले कुरकुरीत असे तयार होतात. सोडा घालायची अजिबात आवश्यकता लागत नाही. मी इथे एक बटाटा घेतलाय, त्याऐवजी तुम्ही एक मोठा कांदा सुद्धा पातळ लांब चिरून कोबीमध्ये घालू शकता. बटाट्याचा किस हाताने चांगला दाबून त्यामधलं पाणी काढून झालं की बटाट्याचा किस कोबीच्या किसमध्ये घालून घेतलाय. एक चमचा मीठ घालून घेतले, तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर घालून घेतली. छोटा अर्धा चमचा हळद घातली आहे. छोटा पाव चमच्यापेक्षा थोडा कमी मी इथे ओवा घेतलाय. ओवा आहे तो हातावरती चोळून घातला. एक चमचा एवढी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घेतले. तुम्ही लसूण खात असाल तर लसूण स्किप केली तरी चालेल. आलं किसून घाला आणि मिरची बारीक चिरून घालू शकता. लहान मुलं खाणारी असतील मिरची नाही घातली तरी चालेल, फक्त लाल तिखटसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. मसाला मीठ आहे ते कोबी आणि बटाट्याचा किस आहे त्याला चांगला चोळून घ्यायचा आहे. कोबी आणि बटाट्याच्या किसमध्ये आपलं असं पाणी असतं. मसाला मीठ चोळल्यावरती तुम्ही इथे बघू शकता कोबी आणि बटाट्याचा किसाला पाणी सुटलेलं आहे. ह्यामध्ये अजिबात वेगळं पाण्याचा वापर करायचा नाही. मूठभर एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घातल्यामुळे भजीला चव छान येते. नाही घातली तरीसुद्धा चालेल. कोथिंबीर मिक्स करून झाली. आता ह्यामध्ये बेसन घालायचं आहे. पाऊण बाऊल एवढं मी असं हलकं भरून बेसन घेतलेलं आहे. बेसन जेवढं लागेल तेवढंच घालून घ्यायचं आहे. सगळं बेसन एकदम न घालता थोडंसं बेसन शिल्लक ठेवलंय. बेसन मिक्स करून घ्यायचंय. पाण्याचा वापर अजिबात करू नका. कोबीच्या किसाला आणि बटाट्याच्या किसाला पाणी सुटलेलं आहे, त्यामध्येच बेसन मिक्स करून घ्यायचंय. बेसन तुम्ही इथे बघाल मी मिक्स केल्यावरती कोबी कोबी असा भरपूर दिसत आहे. असं जर तुम्ही भजी तेलामध्ये सोडला तर कोबी आहे तो तेलामध्ये सुटला जाईल, भजीला बाइंडिंग येणार नाही.
शिल्लक राहिलेलं सगळं बेसन पीठ आहे ते सुद्धा मी इथे घालून मिक्स करून घेतलंय. आता तुम्ही बघाल तर जसं कांदा भजीचं पीठ असतं तसंच हे पीठ तयार झालेलं आहे. इथे आता भजी तेलात घालताना ह्या तीन बोटाचा वापर केलेला आहे. असं जर तुम्ही पीठ घेऊन भजी घातलात तर भजी जास्त जाडही होणार नाहीत, जास्त मोठेही होणार नाहीत आणि पातळही होतील. नैवेद्याच्या थालीसाठी तुम्हाला भजी करायची असतील तर ही कोबीचे भजी रेसिपी अगदी उत्तम आहे. तुम्ही लसूण स्किप करून कोबीचे भजी करू शकता. गॅस मध्यम ठेवूनच भजी तळून घ्यायचे आहेत. एका साईडने तळले गेले की नंतर दुसऱ्या साईडने तळून घ्यायचे आहेत. भजी दोन्ही साईडने सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. भजी तळले गेले की ते तेलावरती तरंगायला लागतात, हलके असे होतात, त्यावरून समजतं भजी परफेक्ट तयार झालेत. भजी आता मी इथे काढून घेते, तुम्ही आवाज ऐका. आवाजावरूनच समजलं असेल भजी कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. कोबीचे भजी करताना यामध्ये तांदळाच्या पिठाचा वापर अजिबात केला नाही, सोडाही घातला नाही. तुम्हाला जर भरपूर वेळ भजी कुरकुरीत राहावे असं वाटत असेल तर तुम्ही ह्यामध्ये दोन चमचा तांदळाचं पीठ घालू शकता. याच पद्धतीत सगळे कोबीचे भजे करून घेते. भजी प्लेटमध्ये घातल्यावरती सुद्धा तुम्ही आवाज ऐकलाच असेल, ही तुम्हाला तोडून दाखवते. आतपर्यंत चांगले भजी तळले गेलेले आहेत. कोबीचे भजी रेसिपी आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.